बुलढाणा जिल्ह्यात खरीप हंगामाच्या अनुषंगाने शेतकऱ्यांना लागणाऱ्या बी बियाणे खत यांचा साठा अपेक्षेपेक्षा जास्त आहे शेतकऱ्यांनी एका विशिष्ट कंपनी किंवा ग्रीडच्या बियाणे आणि खतांचा आग्रह करू नये उपलब्ध असलेले सर्वच बियाणे आणि खत उत्कृष्ट दर्जाचे आहेत विशिष्ट बियाणांचा आग्रह धरल्यास यातून शेतकऱ्यांची आर्थिक फसवणूक नाकारता येत नाही त्यामुळे शेतकऱ्यांनी याबाबत खबरदारी राखावी असं आवाहन बुलढाणा कृषी विभागामार्फत करण्यात आलं आहे खरीप हंगामामध्ये शेतकरी बांधवांकडून बियाण्याच्या बाबतीत किंवा खतांच्या बाबतीत एका विशिष्टच कंपनीचा किंवा एका विशिष्टच वाहनाचा आग्रह धरला जातो सोयाबीनच्या बाबतीत बाजारामध्ये असणारे सर्व काही जे वाहन आहेत किंवा आपल्या जिल्ह्यामध्ये शेतकरी स्वयंपूर्ण असल्यामुळे त्याच्याकडे स्वतःकडेच घरचं बियाणं सोयाबीनचं आहे कापसाच्या बाबतीत सर्व बियाणं जे आहेत ते पी टी आणि बी जी टूचं असल्यामुळं सर्व कंपनीचे वाहन आहेत ते दर्जेदार आहेत आणि त्याचं उत्पन्न देखील चांगल्या प्रकारे येतं त्यामुळे शेतकऱ्यांनी एकाच विशिष्ट कंपनीचा किंवा वाहनाचा आग्रह धरू नये सर्व उपलब्ध असणारं बियाणं हे चांगल्या दर्जाचं चा आहे त्याचप्रमाणे जिल्ह्याला जो खताचा आवश्यक साठा पाहिजे त्या साठ्याच्यापेक्षा जास्त खत जे आहे ते आपण शेतकरी बांधवांसाठी वितरकांकडे ठेवलेलं आहे त्याच्यामुळे शेतकरी बांधवांना खत वापर करताना जमीन आरोग्यपत्रिका असेल किंवा शिफारस असेल त्याच्यातच खत वापरावं खताच्या बाबतीत सुद्धा विशिष्ट कंपनी किंवा विशिष्ट ग्रेडचाच आग्रह न करता शेतकऱ्यांनी संतुलित खताचा वापर करावा असं आव्हान देखील आपण शेतकऱ्यांना करतो